मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्या बहिणीला लवकर घेऊन जाय घरी. हा, लवकर घेऊन जाय, काहीच कामाची नाही आहे. आज आणलं वावरात, 1500 आले तर पाय आले ना म्हणे, तर मी येतच नाही म्हणे दुसऱ्या दिवशी वावरात. लवकरात लवकर घेऊन जाय, समजलं काय? काही कामाची नाही लाडकी बहीण तुमची हे. हा, बुद्धी द्या जराशी. नुसतं तुम्ही बहिणीला माजवून ठेवलं, पैसे देऊ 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 देऊ. जवायाच्याकडे नाही पाहिलं का जवायाचे हाल कसे होईन, काय होईन, नाही. पात पा माय कुठल्या दूर आणि ते पा किती मांग आहे. हे शिकवलं का तुमच्या बहिणीला तुम्ही? लाडकी बहीण होय ना तुमची हे? हा, पाठवू काय? मला फारकती पाहिजे, लवकरात लवकर पाठवतो मी, समजलं काय? लाडक्या बहिणीचे पैसे येते ना, हे बँकेत ठेवते, काढत नाही. हा, मला देत नाही, माय माता खाते. हे मला म्हणते मी लाडक्या बहिणी, लाडक्या भावाची लाडकी बहीण आहे म्हणते. हा.
आता जूनचे पैसे, हे पा, आता जूनचे पैसे आल्यावर मला पैसे नाही मागायचे.
हा, आतापर्यंत किस्ता कोणा भरला तू या? फ्रीज घेऊ दे, डमकं घेऊ दे, पंखा घेऊ दे, शंभळ्या तोंडाचे.
मग त्या पैशात मी किस्त भरतो ना आता.
काही किस्त भरायला लागत, पैसे मापाशी देऊन द्यायचो.
मग मी शॉपिंग करीन.
काय शॉपिंग करन? त्या बापाची ठेवी आहे इथं का त्या भावाची ठेवी आहे, लाडक्या भावाच्या?
तुमची ठेवी आहे ना.
या मायची दलिंदर शंभळे पाय ना कशी करते हेंबळे. हे शिकवलं काय बहिणीले? हा, 1500 देऊन राहिला का 15 लाख देऊन राहिला? ती बहीण अशी करून राहिली का तू 15 लाख देऊन राहिला दर महिन्याचे? देत तर नाही दर महिन्याले. हा.
तुम्ही ते 1 रुपया फेकून नाही मारत.
1 रुपया इले पोसून कोण राहिलं? खाग्याचं नवठावले पाहिजे, तैन काढू दे, तूप काढू दे, न हे काढू दे, न ते काढू दे. जवायचं तूप करून राहिला, बहिणीचं खीर करून राहिला. हॅ?
असं?
असं म्हणजे डोंबळ्या थुत्राचे.
आता मागजा बनवले पैसे.
पैसे मागजा?
तुम्हाला. मग?
रेपटत बसा. त्या भावा देखता वेत नाही. समजलं काय? फारकती देऊन देईन, मारल्या की करू नको.
फारकती दिली तरी इथं येईन मी.
इथं येईन तिथं येईन नाही. शंभळ्या तोंडाचे, ते पाय कशी करते. नाद नाही करायचा जवायचा. असन त्या भाऊ मुख्यमंत्री. समजलं काय?
आहे.
त्या भाऊ असन मुख्यमंत्री.
एकुलता एकच भाऊ आहे.
हा, आमच्या भरोशावर आहे.
अच्छा.
हा, जुमलेबाज आहे त्या भाऊ, जुमलेबाज.
नाही.
नाही, नाही, लाताच मारतो. <laughs> लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बहीण चालली पोकत, जवाई चालला वायत. त्या मायचा दलिंदर भाऊ. हा, तर पॅन्ट सुटून राहिले जवायाचे कमरीतून. <laughs> हा.
नाडे बांधत जा. कसा देतो करून येईन.
कसा देतो न हे देतो ते देतो. शंभळ्या तोंडाचे हो. कामं नाही दिसत. 10-10 वेळा म्हणते, पण लाडक्या बहिणीचे पैसे आले तर हे करन, लाडक्या बहिणीचे पैसे आले ते करत. त्या मायचा दलिंदर. याच्या मुठीनंच घेईन. कामं नाही दिसत. पोकून पाय ना, आळी तुळी राहिली. जवाई चालला वायत.
राणा झालंच नाही का?
झालंच नाही काय तर. चल.